नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर आज मी ना एक वेगळ्या प्रकारची चटणी बनवणार आहे, सुकी चटणी बनवणार आहे. तर ही चटणी मी कशापासून बनवते ते तुम्हाला कळेलच पुढे. ही चटणी बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे, एक दोन चमचे, आणि त्याच्यावरती मी लाल सुक्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर त्या थोड्याशा परतून घेते. थोडंसं लसूण लालसर दिसायला लागलं आहे, मिरची पण चांगली कडक झाली. त्यानंतर त्यात मी एक चमचा जिरं टाकलं, एक चमचा मी सफेद तीळ घेतलेत, ते पण थोडेसे त्याच्यासोबतच भाजून घेते. थोडं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा, तर हे आहेत कारळे. आज मी कारळ्याची चटणी बनवते. तर ह्याला कारळे बोलतात, काही ठिकाणी ह्याला जवस बोलतात, आमच्याकडे पण जवसच बोललं जातं. तर आत्ता तुम्हाला कळलं असेल की मी आज जवसाची चटणी बनवते. तर आज ह्या जवसामध्ये आहे ना थोडेसे सफेद तीळ पण मिक्स झाले, कारण पॅकेट फोडताना माझ्या हातून ते सटकली पिशवी आणि त्यातून ते सफेद तीळ उडालेत. तर आता हे जवस पण थोडेसे तीन ते चार मिनटं भाजून घेतलेत. आणि हे बघा, इथे दोन्ही पदार्थ आपले सगळे हे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. खूप छान लागते ही चटणी. तर इथे चटणी वाटण्यासाठी हे बघा माझ्याकडे मोठा खलबत्ता आहे, खलबत्त्यामध्येच मी चटणी वाटणार आहे. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावर वाटू शकताय किंवा नेहमीप्रमाणे आपली मिक्सरला पण पल्स मोडवरती फिरवून तुम्ही चटणी बनवू शकता. फक्त मिक्सरमध्ये एकदम पावडर नाही करायची आपल्याला, पल्स मोडवरतीच फिरवून घ्यायची. अगदी दोन तीन वेळा हलकेसं फिरवून घ्यायचं थांबून थांबून. तर इथे बघा मी खलबत्त्यामध्येच वाटून घेतले ही मिरची लसूण एकत्रित करून घेतले, मध्ये मध्ये चमच्याने एकत्रित करून पुन्हा एकदा चेचून घेते. ही चटणी आहे ना चपाती भाकरीबरोबर खायला खूप छान लागते, चवीला पण उत्तम आणि खूप दिवस टिकते. ओल्या चटण्या कशा आपण बनवतो त्यावेळेस त्या लगेच संपवायला लागतात, कारण त्या खराब होऊन जातात. पण ही चटणी तशी नसते, ही चटणी खूप दिवस टिकते. तर इथे मी आता कारळे भाजलेले जे होते ते टाकून घेतले, चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर पण वापरली आहे, कारण माझ्याकडे सुक्या मिरच्या कमी होत्या आणि त्यामुळे मी इथे काश्मीरी मिरची पावडर पण घेतली आहे. आता हे पुन्हा एकदा मस्त चेचून चेचून छान चटणी बनवून घेते. मध्ये मध्ये चमच्याने असं हलवून घेते, एकत्र करून घेते, पुन्हा वाटते. तर थोड्या वेळाने आता मी बघा तुम्हाला थोडंसं फास्ट फॉरवर्ड दाखवते, कारण चटणी वाटायला कसा जरा वेळ लागतो ना, त्यामुळे ते व्हिडिओ आपला खूप मोठा होईल, म्हणून मी थोडं फास्ट फॉरवर्ड दाखवलं. तर इथे माझी चटणी वाटून झालेली आहे, छान कारळ्याची चटणी झाली आहे आणि तीही एकदम पारंपरिक पद्धतीने आपल्या खलबत्त्यामध्ये वाटलेली चटणी तयार आहे. कधी कधी गडबडीच्या वेळेस आपल्याला टिफिनसाठी वगैरे भाजी बनवायला वेळ नाही पुरत किंवा वेळ नसतो, त्यामुळे भाजी नाही बनवता येत. पण मग अशा वेळेस आपण अशा सुक्या चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवून ठेवल्या तर त्या छान उपयोगी येतात अशा वेळेस. त्यामुळे अशा सुक्या चटण्या बनवून ठेवायच्या, म्हणजे मग त्या आयत्या वेळेस आपल्याला उपयोगी येतात. तर तुम्ही पण अशा आयत्या वेळेस वापरासाठी सुक्या चटण्या बनवून ठेवता का, कोणकोणत्या चटण्या बनवून ठेवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत जर तुम्ही कारळ्याची चटणी केली नसेल तर ही चटणी पण तुमच्या लिस्टमध्ये ॲड करा, बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्त रहा.